बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आज बिटरगाव बु येथे रूट मार्च. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज झालेली आहे. त्याच अनुषंगाने दिनांक बारा एप्रिल सकाळी अकरा वाजता शुक्रवारी रोजी रूट मार्च काढून कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व गुन्हेगारावर वचक राहावा याकरिता बिटरगाव पोलीस स्टेशन कडून बिटरगावातून मुख्य मिरवणूक मार्गाने शिस्तबद्धरित्या संचलन केले. बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रेमकुमार केदार यांच्या नेतृत्वाखाली हा रूट मार्च झाला. चौकट सध्या लोकसभा निवडणुकीच्या सर्व तारखा जाहीर झाल्या आहेत. त्यातच निवडणुकीची आचारसंहिता सुद्धा लागू झाली आहे. अशा काळात शांतता व सुव्यवस्था कायम राहावी. तसेच सध्याच्या काळात होळी, पवित्र रमजान महिना, श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्रीरामनवमी यासारख्या अनेक सण उत्सव साजरे करत आहेत. त्यात सर्व अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.